दर्शचा पण दिला काल पेपर, तर दर्शने त्याची अवस्था बघा, ही काय आहे हा? हा काय आहे, हा कलर नाही. तर ही अवस्था अशी ह्या पेपरची माझ्या दर्शची भयानक आहे. म्हणून त्यासाठी ना, म्हणून शाळेमध्ये पण जाताना त्याला डब.
तर ही आपली भाजी अशी शिजते गॅसवरती. सचिन अशीच आवडते बरीचशी भाजी.
हॅलो, कशा सगळेजण आणि स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Patil Family in Oman. आणि हो, प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि subscribe नक्की करा. साफ करते, क्लिनिंग चालू आहे जरा. हा ड्रेसिंग टेबल आहे ना, तर त्याची जरा धूळ बसली त्याच्यावरती, धूळ, तर तिचा साफसफाई चालली आहे. आणि आज आहे Oman चं नॅशनल डे. तर व्हिडिओ तर तुम्ही बघितलाच असेल. तर muscatमध्ये म्हणजे Omanमध्ये प्रत्येक ठिकाणी नॅशनल फ्लॅग लावण्यात आलेले आहेत आणि muscat सिटी तर पूर्ण लाईटिंग अशी झगमगाट करून ठेवले की असं वाटेल की दिवाळीच आहे म्हणून. म्हणजे अक्षरशः खूप छान लाइटिंग आहे केलेली. प्रत्येक ठिकाणी एवढा खर्च केलेला आहे की विचारूच नका. लाइटिंगच लाइटिंग, नॉर्मल दिवसाला अशी लाइटिंग दिसणार नाही तुम्हाला. जशी दुबईला वगैरे झग झगमगाट, जसं आपली Mumbai कशी आहे की लाईट रात्रीची Mumbai एकदम झगमगाटी दिसते एकदम, तर तसंच इथं आता पंधरा दिवस अगोदरपासून सुरुवात झालेली. तर आज नॅशनल डे, आज अठरा तारीख आहे, चोपन्न आहे, फिफ्टी फोर नॅशनल डे त्यांचं. तर आज आहे आणि सुट्टी ह्याची दरवर्षी महिन्याच्या शेवटला यायची, लास्ट आठवड्यात. पण आता ज कधीपासून होते, एकोण वीस वीसपासून चालू होते, म्हणजे उद्याचा दिवस गेला की परवापासून सुट्टी चालू होते. आम्ही प्लॅन केलं होतं, मी म्हटलं होतं की आम्ही प्लॅन केले केले केले, पण सलालाला जायचं ठरलं, म्हणजे असं विचार केलेला, पण ते काही पॉसिबल होत नाही. आपण जेव्हा विचार करतो आणि पण आलं का मग ते विषय संपतं तिथं, मग तो कॅन्सल झाला. मग इथं ठरवलंय की फार्म हाऊस घेतलाय, बुधवारी फार्म हाऊस घेतलाय, दुपारी दोन वाजल्यापासून रात्रीचे तीन वाजेपर्यंत आहे. बरेचसे म्हणजे चार पाच सहा फॅमिली आहे, सचिनचे सगळे क्रिकेट मंडळी आहेत इथं. <laughs> सगळी क्रिकेट मंडळी म्हणजे बॅचलर साईज, म्हणजे सगळी ओळखीचीच आहेत, अशी नाही की ना अनोळखी आहेत म्हणून, अशी सगळे आहेत. शैलेशभाईची त्यांचे भाऊ येणार आहेत दुबईवरून, कारण तिकडे पण सुट्टी आहे, तर ती इथं आठवड्यासाठी आहे, तर ती पण आहेत. दुसरे फ्रेंड लोक पण म्हणजे ओळखी ओळखीचे आहेत, तीच आहेत सगळेजण. तर तो एक दिवस असं मला मला असं फिरायला जायचं लागतं, त्याच्या बॅग पॅक वगैरे करतात ना, तर तो जरा बरा वाटतो. पण बॅग पॅक आमची झाली नाही <laughs> त्याच्या सुट्टीला, विषय मग सोडून दिला.
सोडून दिलं म्हणजे सचिनना पण नाही जमणार बोलले, कारण फिरायला जायचं झालं, फिरायला जातो ना तेव्हा कसं दोन तीन फॅमिली जरा सोबत पाहिजे. जर दोन तीन फॅमिली सोबत असेल ना तर मजा येते. सिंगल फॅमिली जाऊन मजा नाही. म्हणजे काय की नवरा बायको मुलं मुलं मुलांच्यात असतात, नवरा त्याचा मोबाईल नाही तर मग काय वेगळंच, मग आपण एकटे बसून मग बोर होऊन जातं. पण जेव्हा आपण फॅमिलींबरोबर जातो ना तर त्यावेळेस बरं वाटतं की म्हणजे बोलायला गप्पा मारायला भेटत, एक दुसऱ्याविषयी जाणून घ्यायला भेटतं. पाण्यामध्ये कधीपासून केस ठेवले होते तर असं सो जाऊ तेव्हा बघू. मना पार्क सॉरी मना फार्म हाऊस आहे. ज्यावेळेस दर्शचा बड्डे झालेला, आणखीन दोन तीन पार्ट्या झालेल्या, सो बऱ्याच वेळा तिथे गेले. छान आहे. आउटसाईडला घेतले कारण तिथे शांती आहे, आजूबाजूला कोणी नाही, स्पीकर बिकर लावलं तरी टेन्शन नाही. तर होतं फार्म हाऊस लुलूच्या तिथं, पण तिथं आतमध्ये बाजूला राहणारे लोक आहेत तर साऊंड बिऊंड जास्त नाही करू शकत. इथे एवढी माणसं आहेत तर किचाड बोंबाट होणार मुलं असल्यावरती पण, तर त्यासाठी एक एक गोष्ट क्लीन करून घ्यायची. तर सगळ्यांना Oman नॅशनल डेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. इथली जी लोक स्थायिक आहेत ओमानी, आपलं आपल्या शाळेत celebration असतं इंडियन स्कूलला. त्याच्यानंतर आता सव्वीस जानेवारी येईल, पंधरा ऑगस्टला गेले होते, आता सव्वीस जानेवारीला येईल. दर्शची एक्झाम पण चालू आहे. मी तुम्हाला एक मिनिट तुम्हाला ना एक दाखवते. दर्शला आता म्हणजे दर्शची शाळेमध्ये टेस्ट चालू आहे दहा दहा मार्काच्या प्रत्येक विषयाच्या. इंग्लिश झाली, हिंदी झाली, सोशल झाली. आता एकोणीसला म्हणजे उद्या सायन्स आहे, त्याच्यानंतर चार दिवसाची सुट्टी आणि मग सायन्स आहे चोवीसला. तर टेस्ट झाली की पेपर टीचर देतात, म्हणजे तेव्हाच्या तेव्हाच नाही, एक दोन दिवसांच्या दिवशी चेक करतील आणि मग चेक केल्याच्या नंतर मुलांना देतात. तर दर्शला त्या त्याच्या एक दिवस अगोदर पेपर झाला होता हिंदीचा, दोन दिवस अगोदर सॉरी, तर हिंदीचा पेपर झाला होता, चेक केलं आणि प्रत्येक मुलांना वाटले आणि मुलांजवळ देतात, म्हणजे बॅगमध्ये टाका आणि मग तुमच्या घरी घेऊन जा, म्हणजे आई वडील पण बघू शकतात की मुलाने पेपरमध्ये काय लिहिलंय, काय प्रगती केले. तर त्यासाठी तर दर्शचा पण दिला काल पेपर. तर दर्शने त्याची अवस्था बघा, ही काय आहे, हा काय आहे, हा कलर नाही. त्याची कुठली एक गोष्ट दाखवायची एवढी धमाल असते ना, म्हणजे तो एवढा एक्सायटेड असते त्या गोष्टीसाठी की विचारूच नका. त्याने आज जेवता जेवता त्याची धमाल, मी बोला अगदी जेव नंतर बघते मी, कारण त्याच्या नेहमी मला सवय आहे की जेवण झालं किंवा जेवण म्हणजे जेवण झाल्याच्या नंतर मी बॅग उघडून बघते त्याच्या शाळेतून काय अभ्यास दिला किंवा काय आज टेस्ट घेतली, काय घेतलं, रिव्हिजन घेतलं, तर त्यासाठी म्हणजे नंतर बघते. पण नाही, त्याला धीर नव्हता, धीर नव्हता तर आणला. आणि हे बघा हा काय, हा सगळ्या तेलाचा.
मी म्हटलं काय केलं असं पेपरचं, म्हणजे त्यांनी या पेपरची अवस्था आता अशी केली आहे, म्हणजे मला धुवायला लागलं चक्क द्यायला. तर म्हटलं धुतं थोडा थोडा आणि मग ठेवून देत आहे, कारण नेक्स्ट जेव्हा पेपर वेपर होतात तेव्हा उपयोगाला येतात, म्हणजे रिव्हिजन होऊन जातं, जास्त बुक उघडायला लागत नाही सतरा वेळा की हे बघ ते बघ ते बघ, म्हणजे ह्याच्यातूनच पाठांतर जो काय असेल तो करू शकते, तर त्यासाठी. तर ही अवस्था अशी ह्या पेपरची माझ्या दर्शची भयानक आहे. म्हणून त्यासाठी ना, म्हणून शाळेमध्ये पण जाताना त्याला डबा सुखा सुखाच द्यायला लागतो, ग्रेव्ही डाळ बीळ हे नाही, कारण कपड्यांची अवस्था खूप खराब करून आणतो तो पण. तर असं मंडळी, तर आपल्या घरी आज बनते फ्लॉवरची सब्जी, फ्लावरची भाजी बनते. फ्लावरची भाजी बऱ्याच दिवसानंतर नाही म्हणू शकत, पण महिन्यानंतर, मला वाटतं एक दीड महिना दोन महिने झाले असतील फ्लावरची भाजी अजिबातच नव्हती. तर आत्ता बनवले बनवले नाही सॉरी बनवते <laughs> सिंपल आणि साधी, कारण आता थंडी चालू झाली तर थंडीत जरुरी आहे भाज्या. दर्शला जास्त करून आम्ही तेच भाज्या खायला सांगतो. सचिनला खूप आवडते फ्लावरची भाजी, त्यांच्या आवडीदा आहे, पसंदीदा आहे भाजी, प्रचंड आवडते त्याला भाजी. फ्लावरची भाजी रस्स्यामध्ये म्हणजे रश्श्यासारखी भाजी पण चांगली होते, पण त्यांना नुसती तेलामधली सुकी भाजी चांगली वाटते खायला. फ्लावर काय असतं कधी कधी आता थंडीच्या टायमात भाज्या खूप येतात, ताज्या ताज्या भाज्या येतात अगदी मोठ्या मार्केटमध्ये पण, ज्या फ्रोझनच्या जास्त करून असतात त्यात पण. आणि नॉर्मली भाज्या कशा पाच पंधरा दिवस वगैरे ते तिथंच असतात ठेवलेल्या, पण आता फ्रेश फ्रेश भाज्या चांगल्या येतात. खरशा ते मार्केट आहे नॉर्मली, तिथं पण चांगल्या भाज्या येतात फ्रेश फ्रेश. हिरव्या भाज्या पण चांगल्या खायला भेटतात, मेथी, मुला, त्याच्यानंतर दारची भाजी म्हणजे पा कोवळ्याची भाजी बोलतो लालवाली ती, त्या भाज्या मस्त. आणि बंगाली एक भाजी आहे ती मी इथं आल्याच्या नंतर बघितली, ती पण भाजी छान असते खायला.
फ्लावरला थोडी कापून थोडीशी पाण्यामध्ये हे केली, गरम पाण्यामध्ये वाफवली, कारण कीड हा प्रकार जास्त असतो कोबीमध्ये, त्याच्यासाठी ते करावं लागतं.
तर ही आपली भाजी अशी शिजते गॅसवरती. सचिनना अशीच आवडते बरीचशी भाजी, म्हणजे ही ही कोबीची भाजी, फ्लावरची त्यांना प्रचंड आवडते भाजी. ह्याच्यात मी बटाटा नाही टाकला कारण फ्लावर जास्त होता.
आपली भाजी बनते इथे झाले, तिला जास्त नको कारण पाण्यामध्ये वाफवलेली होती त्याच्यामुळे ती बरीचशी शिजलेली आहे. तर आता भाज्या भरपूरच येतात, त्याच्यामुळे भाज्या जास्तीत जास्त खायला लागतात. दर्शला हिरवीवाली भाजी त्याच्या पोटाला सहन नाही होत आहे, डॉक्टर <laughs> म्हणाले. तर त्याला मी कशी पराठा वगैरे बनवून द्यायची, पण आता तर मी टाळलाय त्याला, नॉर्मल चपातीच देते त्याला अशीच, आणि काहीतरी फ्रूट देते कापून. सुकी चपाती त्याला बोलतो खा अशीच घी लावून. तर झालंय थोडा, कालची मच्छी पण आहे थोडी बाकी, तर ती त्याच्या जोडीला होऊन जाईल.